कधी विचार केलाय का की आपल्या गुडघ्यांमधून किंवा बोटांमधून तो कट किंवा पॉप असा आवाज का येतो? हा आवाज आपल्याला नेहमी ऐकू येतो आणि कधीकधी मनात एक भीती पण येते की काहीतरी गडबड तर नाही ना? तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण याच आवाजामागचं विज्ञान उलगडून पाहणार आहोत. तर मग हा जो आवाज येतो तो चांगला असतो की वाईट? त्याने खरंच आपल्या सांध्यांना काही धोका असतो का? हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात कधीतरी येतोच. चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि यामागचं नेमकं सत्य काय आहे ते जाणून घेऊया.
या विश्लेषणामध्ये आपण काय काय बघणार आहोत त्यावर एक छोटीशी नजर टाकूया. सगळ्यात आधी हा आवाज येतो तरी कुठून हे समजून घेऊ. मग या आवाजाची काळजी कधी करायची ते पाहू. पुढे आपण ऑस्टिओआर्थरायटिस आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस या दोन मोठ्या आजारांमधला नेमका फरक काय आहे हे जाणून घेऊ. काही असे छुपे घटकही आहेत जे सांधेदुखी वाढवतात, त्यांच्याबद्दल बोलू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या सांध्यांना निरोगी ठेवण्यासाठीचे सोपे उपायसुद्धा पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया त्या कटकट आवाजापासूनच. हा आवाज नेमका येतो कुठून आणि याबद्दल लोकांमध्ये जे काही गैरसमज आहेत ना, ते आज आपण दूर करूया. तुम्हाला माहितीये, या आवाजाला मेडिकल सायन्समध्ये एक खास नाव आहे, क्रेपिटस. नाव थोडं अवघड वाटेल, पण याचा अर्थ अगदी सोपा आहे. सांध्यांमधून येणारा तोच आपला नेहमीचा कटकट आवाज. हा शब्द लक्षात ठेवा, कारण तो आपल्याला पुढे उपयोगी पडणार आहे. आता एक चांगली बातमी ऐका. बहुतेक वेळा हे आवाज पूर्णपणे नॉर्मल आणि निरुपद्रवी असतात. कल्पना करा, आपल्या सांध्यांमध्ये एक विशिष्ट प्रकारचं द्रव असतं. कधीकधी त्यात नायट्रोजन वायूचे छोटे छोटे बुडबुडे तयार होतात. जेव्हा आपण सांधा ताणतो किंवा हलवतो, तेव्हा या बुडबुड्यांवर दाब येतो आणि ते पॉप अशा आवाजाने फुटतात. हे अगदी सोपं आहे, जसं आपण कोल्ड्रिंकची बाटली उघडल्यावर होतं. आणि हो, जसजसं वय वाढत जातं तसतसं हा आवाज जास्त ऐकू येतो.
पण मग एक प्रश्न उरतोच, या आवाजाकडे कधी गंभीरपणे लक्ष द्यायचं? म्हणजे साधा वाटणारा हा कटकट आवाज धोक्याची घंटा कधी बनतो? चला, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, फक्त आवाज येत असेल तर काळजी करण्यासारखं काहीच नाही. पण जर त्या आवाजासोबत वेदना होत असतील तर मात्र हे एक धोक्याचं लक्षण असू शकतं. वेदना हाच तो खरा सिग्नल आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. जर आवाजासोबत दुखत असेल ना, तर त्यामागे साधारणपणे तीन मोठी कारणं असू शकतात. पहिलं, ऑस्टिओआर्थरायटिस. यात काय होतं तर आपल्या सांध्यांमधली नैसर्गिक गादी म्हणजेच कुर्च्या झिजायला लागते आणि हाडं एकमेकांवर घासू लागतात. दुसरं कारण आहे रनर्स नी, जे धावणाऱ्यांमध्ये किंवा अचानक जास्त व्यायाम करणाऱ्यांमध्ये दिसतं. आणि तिसरं, एखाद्या दुखापतीमुळे किंवा अपघातामुळे कुर्चा फाटलेली असू शकते.
यापैकी काहीही वाटल्यास डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे.
आता आपण सांधेदुखीच्या दोन मुख्य प्रकारांबद्दल बोलूया, ज्यामध्ये लोकांचं खूप कन्फ्युजन होतं. एक आहे ऑस्टिओआर्थरायटिस, ज्याला आपण OA म्हणूया, आणि दुसरा आहे रुमेटॉइड आर्थरायटिस, म्हणजे RA. नावं जरी सारखी वाटत असली ना, तरी हे दोन्ही आजार आणि त्यांची कारणं पूर्णपणे वेगळी आहेत.
या दोन्हींमधला फरक सोप्या भाषेत समजून घेऊया. OA म्हणजे वेअर अँड टेअर, म्हणजे काय तर वयानुसार किंवा अतिवापरामुळे सांध्यांची होणारी झीज. हे सहसा गुडघा किंवा कमरेसारख्या एकाच मोठ्या सांध्यात सुरू होतं. याच्या अगदी उलट RA हा आपल्याच शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीतल्या बिघाडामुळे होतो, म्हणजे आपलंच शरीर आपल्या सांध्यांवर हल्ला करू लागतं. हे सहसा दोन्ही हातांच्या किंवा पायांच्या लहान सांध्यांवर एकाच वेळी परिणाम करतं. आणि एक सोपी खूण म्हणजे सकाळी उठल्यावर येणारा थाठरपणा. जर तो अर्ध्या तासाच्या आत कमी झाला तर तो OA असू शकतो, पण जर तो तासांतास टिकत असेल तर तो RA असण्याची शक्यता जास्त असते.
तुम्हाला माहितीये, फक्त अमेरिकेचा आकडा पाहिला तरी 3 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त लोकांना ऑस्टिओआर्थरायटिस आहे. विचार करा, हा आकडा किती प्रचंड मोठा आहे. यावरून या आजाराची व्याप्ती आपल्या लक्षात येते.
आणि म्हणूनच मिशिगन युनिव्हर्सिटीचे डॉक्टर डेव्हिड फॉक्स काय म्हणतात ते ऐका. ते म्हणतात की तुम्हाला OA आहे की RA हे डॉक्टरांकडून नक्की तपासून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण विशेषतः RAवर आता खूप प्रभावी उपचार उपलब्ध आहेत, ज्यामुळे त्याला नियंत्रणात ठेवता येतं आणि सांध्यांचं होणारं कायमचं नुकसान टाळता येतं. त्यामुळे वेळेवर निदान होणं फार गरजेचं आहे. आता आपण अशा काही गोष्टींबद्दल बोलूया ज्यांचा आपण सांधेदुखीशी थेट संबंध जोडत नाही, पण तो असतो. हे काही छुपे घटक तुम्हाला कदाचित आश्चर्यचकित करतील.
आता हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, पण आपल्या सांध्यांमधली ती नैसर्गिक गादी म्हणजे कुर्चा ही जवळजवळ 80% पाण्याने बनलेली असते. हो, 80%. या एका गोष्टीवरूनच आपल्या सांध्यांच्या आरोग्यासाठी पाणी किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात येतं.
याला आपण असं समजू शकतो, समजा आपल्या सांध्यात एक पाण्याने भरलेला स्पंज आहे. जोपर्यंत तो ओला आहे तो धक्के सहज शोषून घेतो. पण जर शरीरात पाण्याची कमतरता झाली, म्हणजे डिहायड्रेशन झालं, तर हा स्पंज सुकतो, कुर्चा ठिसूळ बनते आणि सांध्यांना वंगण देणारा सायनोव्हियल द्रव म्हणजे आपलं नैसर्गिक ऑइल तेही कमी होतं. यामुळे काय होतं तर सांध्यांमध्ये घर्षण वाढतं आणि वेदना सुरू होतात.
आता एका अशा कारणाबद्दल बोलूया ज्याचा तुम्ही स्वप्नातही विचार केला नसेल. काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या दुखण्याचं एक कारण तुमच्या आजूबाजूच्या आवाजात लपलेलं असू शकतं? हो, तुम्ही बरोबर ऐकलं, आवाजात. विचित्र वाटतंय ना? पण थांबा, यामागेही एक विज्ञान आहे.
एका अभ्यासात काय दिसून आलं माहितीये? जे कामगार सतत कमी फ्रिक्वेन्सीच्या आवाजात म्हणजे एका विशिष्ट प्रकारच्या गोंगाटात काम करतात, त्यांना इतरांपेक्षा जास्त वेदना जाणवतात. आकड्यांमध्ये सांगायचं तर आवाजाच्या संपर्कात असणाऱ्यांचा वेदना स्कोर सरासरी 5.04 होता, तर इतरांचा 4.64. हा फरक जरी लहान वाटत असला तरी तो खूप महत्त्वाचा आहे.
पण आवाजाचा आणि दुखण्याचा काय संबंध?
तर हे असं काम करतं. सततच्या गोंगाटामुळे आपल्या शरीरात एक प्रकारचा तणाव निर्माण होतो. यामुळे कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन वाढतो आणि हा हॉर्मोन काय करतो, तर आपल्या वेदना जाणवण्याच्या क्षमतेला अधिक संवेदनशील बनवतो. म्हणजे जखम तीच असते, पण वेदना जास्त जाणवते.
बरं, आता ही सगळी माहिती तर मिळाली, पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न, यावर आपण काय करू शकतो? आपल्या सांध्यांना निरोगी ठेवण्यासाठी आपण नक्की काय करायला पाहिजे? चला, आता काही सोप्या आणि व्यावहारिक उपायांबद्दल बोलूया.
आपण पाहिलं की पाणी किती गरजेचं आहे. मग हायड्रेटेड राहण्यासाठी काय करायचं? अगदी सोपं आहे. रोज कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी प्या. व्यायाम करत असाल तर आधी, मध्ये आणि नंतर पाणी पिणं विसरू नका. आहारात काकडी, टरबूज यांसारख्या जास्त पाणी असलेल्या फळांचा आणि भाज्यांचा समावेश करा. आणि हो, चहा, कॉफी आणि अल्कोहोलचं सेवन कमी करा, कारण ते शरीरातील पाणी कमी करतात. या छोट्या छोट्या गोष्टी खूप मोठा फरक घडवू शकतात.
पाण्यासोबतच काही पोषक तत्वसुद्धा आपल्या सांध्यांचे खरे मित्र आहेत. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियम हाडांना मजबूत करतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड सूज कमी करतं आणि मॅग्नेशियम स्नायूंना आराम देतं, ज्यामुळे वेदना कमी होतात. या सगळ्यांचा आपल्या आहारात समावेश करणं खूप फायद्याचं आहे.
चला तर मग, या सगळ्या चर्चेचा सार काय? तीन गोष्टी अगदी पक्क्या लक्षात ठेवा. एक, आवाजाकडे नाही तर आवाजासोबत येणाऱ्या वेदनांकडे लक्ष द्या. दोन, OA आणि RA मधला फरक समजून घ्या आणि वेळेवर डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि तीन, भरपूर पाणी प्या आणि शक्य असल्यास शांत वातावरणात राहण्याचा प्रयत्न करा, कारण या गोष्टींचा आपल्या सांध्यांवर थेट परिणाम होतो.
शेवटी जाता जाता एकच प्रश्न. आपलं शरीर, आपले सांधे आपल्याला सतत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ते आपल्याला संकेत देत असतात. त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्याऐवजी ते काय सांगत आहेत हे ऐकणं आणि समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. तर तुम्ही तुमच्या शरीराचं ऐकत आहात का?